Very good, very good. Very good, very good. Come on. शाबास. लाईला साबे तेज पडोळे
अर्णव फास्ट.
बढिया बढिया. जिंचू साहेब प्रशांत कारे.
नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. भंडारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जलतरणपटू निर्माण व्हावे व विद्यार्थ्यांमध्ये पोहण्याची कला विकसित व्हावी यासाठी GBclub भंडाराच्या वतीने एकदिवसीय जलतरण स्पर्धा दोन जून दोन हजार चोवीसला आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये अगदी वयाच्या आठव्या वर्षापासून तर वयाच्या पन्नासव्या वर्षापर्यंतचे जलतरणपटू मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या जलतरणपटूंना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भंडारा जिल्ह्यातील अनेक नामवंत जलतरणपटू व पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळे good good good. Heat number one. Very good, very good. शाबास. Okay okay, very good, very good. Come on. Very good, very good. Come on. Event number three.
या प्रसंगी मार्गदर्शन करताना प्रशांत कारेमोरे सर म्हणाले,
सारख्या शहरामध्ये जलतरण जलतरण तलाव अव अवेलेबल राहणे म्हणजे आपल्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण आणि तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर भंडारा जिल्हाच एक असा मागासलेला जिल्हा आहे की जिथं जलतरण तलाव हा खूप उशिरा फॅसिलिटीज आपल्याला मिळाली. तुम्ही गोंदिया, इव्हन गोंदियासारखा शहर बघितलं तर तिथं तेरा तलाव आहेत प्रॅक्टिस करायसाठी, जलतरण तलाव जे याला आपण क्लब वगैरे म्हणतो. तर आणि तुम्ही ज्या पद्धतीने पूर्ण पॅरेंट्स उत्साहाने इथं समाविष्ट होता, म्हणजे मुलांचा उत्साह आणि पॅरेंट्सचा उत्साह यांना कम्पेअर केलं तर असं लक्षात येते की पॅरेंट्सचा उत्साह जास्त होता, पॅरेंट्सचा उत्साह जास्त होता पार्टिसिपेटपेक्षा. आता सरांनी सांगितलं की स्विमिंगचे काय फायदे होतात, तर कुठल्याही खेळाने शारीरिक, मानसिक, बौद्धिक हा विकास होतोच, पण स्विमिंग, आता मी स्विमर आहे म्हणून नाही म्हणत, पण स्विमिंगमुळे थोडंसं प्लस मिळतं, कारण स्विमिंगमुळे सर्वांगीण विकास होतो आणि तुमचे ऑर्गन्स जे आहेत बॉडीचे, as compare to another exercises, another sport facilities, तुमचे ऑर्गन्स जास्त वर्क करतात. आता हे डॉक्टर लोक सांगू शकतात त्याच्या सायंटिफिकली काय आहे, पण मी आता ऑब्झर्व करून आलो तीस चाळीस वर्षापासून बऱ्याच लोकांना, तर म्हणून आपल्या मुलांना किंवा आपल्या अपत्यांना कुठलाही इव्हेंट निवडायचा असेल तर शक्यतोवर प्रयत्न करायचा की त्याला स्विमिंग आलं पाहिजे. आणि बरेचसे आपल्या भंडाऱ्यामध्ये ट्रेंड आहे eighty to ninety ninety five percent parents जे असतात फक्त स्विमिंग आलं पाहिजे अशी भावना मनात ठेवू नका, तर तो मुलगा स्विमिंगच्या माध्यमातून एक उत्कृष्ट जलतरणपटू झाला पाहिजे, पार्टिसिपेट केला पाहिजे, मोठ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये गेला पाहिजे, हा एम पॅरेंट्सनी ठेवायला पाहिजे, न की त्यांनी नुसतं स्विमिंग केलं पाहिजे. म्हणजे जसं एखादा समर कॅम्प असतो उन्हाळ्यामध्ये, चला दोन महिने आपला मुलगा टी व्ही बघतो, मोबाईल बघतो, त्याच्यापेक्षा आणा इथं स्विमिंग टँकमध्ये, असा आपला मोटो नसायला पाहिजे. तर तो एक उत्कृष्ट जलतरणपटू तयार झाला पाहिजे याची काळजी घेतल्या पाहिजे. तसंच मी अभिनंदन करतो गुड्डूजी बैस आणि मयूर राकडे सर, सायली आहे, उदय आहे, की जे उत्कृष्ट मार्गदर्शन करतात खेळाडूंना. आणि मी बघितलं आहे जो पार्टिसिपेट इथं एक वर्ष झाला त्याला अगोदर काहीच नव्हतं येत, तो तरी आपला कॉन्फिडन्स ठेवतो की आपण स्विमिंग केलं पाहिजे. डमरू असो की काही असो, पण.
या प्रसंगी मार्गदर्शन करताना लाखनी येथील श्री umeshsinganjude म्हणाले, सांगितलं आहे की पोहणं हे सर्वात चांगलं व्यायाम आहे. जसं आपण म्हणतो की फळांचा राजा आंबा, प्राण्यांचा राजा सिंह, पक्ष्यांचा राजा मोर, तसंच खेळांचा आणि व्यायामांचा राजा जर कोणता असेल तर ते आहे पोहणं, स्विमिंग. सगळ्यात बेस्ट, यासारखं दुसरं व्यायाम नाही. आणि या व्यायामासाठी केवळ व्यायाम म्हणूनच नाही तर एक मोटो समोर ठेवून आपण स्पर्धेमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण टिकलो पाहिजे आणि एक चांगला स्विमर झालो पाहिजे, हे उद्दिष्ट घेऊन जर आपण ही पोहण्याची कला अवगत केली तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये आपलं भविष्य चांगलं होऊ शकते. आणि म्हणून या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे, काही यशस्वी झालेले असतील, काही अपयशी आलेले असतील त्यांना, परंतु सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. असं म्हणतात, हार और जीत तो बहादूर किस्मत के दो सितारे होते. म्हणजे एखाद्या स्पर्धेमध्ये जेव्हा आपण भाग घेतो तेव्हा जिंकणं किंवा हरणं हे येतच असतं. आणि म्हणून जरी आपण हरलो तरी आशा सोडायची नाही, भविष्यात आपण जिंकू शकतो. आणि म्हणून शेवटी मला एवढंच म्हणावं असं वाटते की तू दौड में अव्वल आए ये जरुरी नहीं, तू दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं, सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं। जरूरी है तेरा उस दौड़ में हिस्सा लेना, जरूरी है तेरा गिरकर फिर से खड़ा होना। आज जो तेरे आगे है शायद कल वो तेरे पीछे हो जाएंगे, इसलिए तू दौड़ना मत छोड़ना, तू लड़ना मत छोड़ना, तू स्विमिंग कर मत स्विमिंग न करना मत छोड़ना. एवढं.
न ठेवता आपल्या पालका पाल्याला जर तुम्ही वर्षभरासाठी हे ॲडमिशन घेतलं तर नक्कीच मुलं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पोहायला शिकतील आणि यामधून तुमच्या मुलाचा आणि पर्यायानं आपल्या भंडारा शहराचं नावसुद्धा राज्य पातळीवर, जिल्हा, त्याच्यानंतर देश पातळीवर आणि काय सांगावं, एखाद्या वेळेस इंटरनॅशनल लेवलला सुद्धा येथून मुले जाऊ शकतात. म्हणून.
Number third Vihan. Number third Vihan. Number third Vihan. शाबास. Sanjay sir. Third number Vihan, zero point five five seconds. Okay, congratulation Vihan. Now girls, event number fourteen, eight to eleven age group. Vaidehi zero point thirty seven. Vaidehi number one. Vaidehi number one. Budhe sir. Vaidehi number one. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. शाबास, congratulation Vaidehi. Second number Gojiri. Second number Gojiri. शाबास. Zero point four six, zero point four six. Budhe sir. Number three Aditi. Vivek sir. Number three Aditi. Number three Aditi. Number three Aditi.
Boys event number one, eight to eleven. Boys event number one, age group eight to eleven. Aarav Shende. Aarav Shende, Jay आणि क्षितिज यामध्ये तिघांमध्ये जय फर्स्ट क्रमांक आलेला आहे.
जय फर्स्ट.
Zero point two four three zero second. Jay Mandre, Jay Mandre first number. Aarav
दोन दोन
दोन number Aarav Shende. Sayali madam. Aarav Kshitij number three Kshitij.
To.
इतने सारे मेहमान बैठे हैं।
Girls event number two, eight to eleven age group. Number one Juhi Borkute, Juhi Borkute. Girls event number two Juhi. सन्मान sir. Juhi. Girls event number two, eight to eleven, Juhi Borkute. Number two Ayushi Mahalgave, Ayushi Mahalgave. Ashok Dhote sir. Ayushi Mahalgave.
Photo
Sonika Rokade number three, Sonika Rokade. Arvind
चल को बेटा दिए मेडल देने को।
Sonika Rokade.
तो, तो नहीं लिया तो उसे वो बेटा मेडल नहीं तो सेंड करना मैं
Girls event number three, fifty meters, twelve to fourteen years age group.
हाँ,
Girls event number three,
second.
Avanti Patrikar.
Umesh sir, Umesh sir.
photo काढली.
Number two Sarvagya Shende. Sarvagya
बे मी जाईन ना, तू माझे फोटो काढशील ना?
Sarvagya Shende.
हो हो. ढंगची काढ हा.
कशी आडवी काढायची की सरळ?
सीधी अशी, ठीक आहे.
Sarvagya Shende.
अशी नाही, अशी न काढ, अशी.
Number three Riddhi Girepunje. Tanmay sir. Number three Riddhi Girepunje. Boys event number four. Boys event number four, twelve to fourteen years, fifty meters, fifty meters age, age group.
जा रे mobile they. bay mobile.
ये.
Kartik Wadi Basme.
ये बाबा.
Kartik Wadi Basme.
ये ना.
Forty one point zero two. Budhe sir.
बे, माझे पप्पा मला नाही भेटले.
आह.
बघा, काढ काढ.
Number two Manav Budhe.
रे.
Number two Manav Budhe.
मी पकड, पकड.
A Kartik photo
Prashant three Bhuvan Badwai.
गेला.
Number three years old.
गेला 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 घरी
Bayas. Dhote sir. Tanmay Bayas.
गेला. चांदी आहे, प्युअर चांदी.
Number two Atharva Titirmare. Number two Atharva Titirmare. Shaktikar sir.
काय दोन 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 हा, तेच तर म्हणलं.
Number three Arnav Dongre. Arnav number three. Number three Arnav. Rakesh sir.
हम्म.
Thirty years, thirty years, event number sixteen, above thirty years, Ajay Mankani number one. Jagnale sir. Ajay Mankani number one, above thirty years. Ajay Mankani above thirty years, number one.
काय मटन दुखतं यार.
Aditya Raut number two. Aditya Raut number two. Umesh sir. Number three Chaitanya Sarve. Number three Chaitanya Sarve. चला भैया. Thank you. Prashant sir, Prashant Karemore. Umesh sir, Hinganjude sir. Second number Chichmalkar sir, Shaktikar sir please. Sanjay Chichmalkar sir number two. Number three Birju sir number three. Birju sir number three. Uday sir
चला.
number three Birju sir.